नवल अहंकाराचे गोटी विशेषण लगे अज्ञानापाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटे नाचवी. तुम्हाला एक उदाहरण पटवून देऊन सांगतो म्हणजे तुम्हाला समजेल. वशिष्ठ मुनी आणि जयमुनी. वशिष्ठ मुनी लिहित असतात अज्ञानो अपि कर्षती. काय लिहितात? अज्ञानो अपि कर्षती. ते जे असणारे जयमुनी ते म्हणतात ते म्हणतात की अज्ञानो अपि कर्षती नाही, अज्ञानो नापि कर्षती. मग जयमुनी तर काय ऐकत नाही. वशिष्ठ मुनी म्हणतात अज्ञानो अपि कर्षती आहे बाळा, अज्ञानो नापि कर्षती नाही, अज्ञानो अपि कर्षती. मग ते असणारे वशिष्ठ मुनी ते चार पाच दिवसांसाठी बाहेर जातात. श्रावण मासातले दिवस असतात, धोधो पाऊस असतो आणि नेमकाच त्या पर्णकुटीमध्ये जयमुनी एकटेच असतात. आणि त्या प पर्णकुटीच्या बाहेर आलं की एका स्त्रीच्या बांगड्यांचा आवाज येतो. मग ते जे असणारे जयमुनी ते विचारतात, त्या स्त्रीला विचारतात, बाई आपण कोण आहात, कुठून आलेला आहेत? ते म्हणतात की असं असं सांगते. ती म्हणते मला असा नवरा पाहिजे की ज्याला सर्व कथा आली पाहिजे, किर्तन आलं पाहिजे, प्रवचन आलं पाहिजे, असा नवरा पाहिजे. काय पाहिजे? नवरा पाहिजे. आणि मग ते झाल्यानंतर मग प्रकार असा घडला जातो. ते जयमुनी मनातल्या मनात विचार करतात, आपण किती दिवस हाताने कपडे धुवायची, हाताने जेवण करायचं आणि गुरुजींना खाऊ घालायचं आणि आपणही खायचं. मग असं घडल्यानंतर ते जे असणारे जयमुनी ते म्हणतात, माझा तुम्ही पती म्हणून स्वीकार करू इच्छिता का? काय म्हणतात महिला मंडळ, माझा तुम्ही पती म्हणून स्वीकार करू इच्छिता का? असं सांगितल्यानंतर ती दोन मिनिटं विचार करती, म्हणजे ती स्त्री दोन मिनिटं विचार करते आणि ती म्हणते हो स्वीकार करू इच्छिते, पण माझी एक अट आहे. काय अट आहे की या पर मा तुम्हाला मला डोक्यावर घेऊन या पर्णकुटीला किती फेऱ्या मारायच्या? पाच फेऱ्या मारायच्या. जे म्हणे म्हणतात पाच काय तुमच्यासाठी दहा पण मारीन. किती? दहा पण मारीन. मग उचलून घेतात. पहिली फेरी होती, पहिली फेरी होती, दुसरी फेरी होती, तिसऱ्या फेरीला मात्र वजन वाढतं. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, कुठं आलो होतो आपण? तिसऱ्या फेरी. पहिली फेरी होती थोडंसं वजन वाढतं, दुसरी फेरी होती थोडंसं वजन वाढतं, तिसऱ्या फेरीला मात्र आणखीनच, आणि वाढल्यानंतर मग तिसरी फेरी कशी तरी पूर्ण करती, म्हणजे ते जे मुनी पूर्ण करतात आणि केल्यानंतर चौथ्या फेरीला दोघं धाड दिशाने आपटल्यानंतर खाली बघतात, हे दुसरी तिसरी स्त्री नसून हे आपले कोण आहेत? गुरुजी आहेत. म्हणजे कोण आहेत? वशिष्ठ मुनी आहेत. मग ते वशिष्ठ मुनी म्हणतात, अहंकार जरी थोडासा जरी झाला ना तरी देवाला सहन होत नाही. तिळभरी जरी होय अभिमान, मेरू तो समान भार वाहे. किंवा अहंकार गेला तुका म्हणे देव झाला,
तुका म्हणे देव झाला, हरी तुका म्हणे देव झाला. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव. हरी अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव
अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. मानवी जीवनाचा जर विचार केला तर जीवनामध्ये सुख आणि समाधान पाहिजे असेल तर काय करावं लागेल? काही साधक तुकाराम महाराजांकडे गेले आणि गेल्यानंतर महाराजांना विचारलं, तुमच्या मना तुमच्या जीवनात हवं आहे ते सुख आहे, हवं आहे ते समाधान आहे, ते आमच्या जीवनात का नाही? याचं उत्तर अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार,
सर्व अलंकार, सर्व सुख सर्व सुख झालो.
सर्व अलंकार, सर्व सुख झालो सर्व अलंकार,
सर्व सुख झालो सर्व अलंकार, सर्व सुख झालो सर्व अलंकार.
आनंद निर्भर डुलत सो, आनंद निर्भर डुलत सो, सर्व सुख झालो सर्व अलंकार, सर्व सुख झालो सर्व अलंकार.
आनंद निर्भर डुलत सर्व सुख झालो सर्व अलंकार, सर्व सुख झालो सर्व सुख झालो सर्व अलंकार,
सर्व सुख झालो सर्व अलंकार, आनंद निर्भय
आनंद निर्भय
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंद निर्भर डुलत से विठ्ठल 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 विठ्ठल. तुम्हाला एक जीवनामध्ये सुख आणि समाधान हवा असेल तर काय करावं लागेल? हरिभजनाची गोडी लावावी लागेल. तुम्हाला एक उदाहरण पटवून देऊन सांगतो म्हणजे तुम्हाला समजेल. रामप्रभूंचे जे असणारे शिष्य असतात ते एका शिष्यावर म्हणजे एका दगडावर रा लिहितात आणि दुसऱ्या दगडावर म लिहितात आणि असं करून ते दगड समुद्रामध्ये तरंगत असतात. समुद्राचे त्यांना दुसऱ्या साईडला जायचं असतं. एका एका दगडावर रा लिहितात आणि दुसऱ्या दुसऱ्या साईडला म लिहिल्यानंतर मग त्या दुसऱ्या असं टाकतात. असे लांबपर्यंत अर्धा समुद्र असा भरतो, म्हणजे अशी वाट होती. आणि नऊ साडेनऊच्या टायमिंगला रामप्रभूंचं जेवण झाल्यानंतर रामप्रभू बघायला जातात की काय झालेलं आहे म्हणून. आणि बघायला गेल्यानंतर मग प्रकार असा घडला जातो. रामप्रभू ते पण बघतात की आपण पण लिहू, आपला दगड तरंगतोय का नाही. पहिल्यांदा राम शब्दाचा दगड टाकला तो पण तळाशी गेला. दुसऱ्यांदा दगड टाकला तो पण तळाशी गेला. तिसऱ्यांदा दगड टाकला तो बी तळाशी गेला. रामप्रभू मनातल्या मनात म्हणाले, इथं जवळपास कोणी कोणी तर नाही ना बघायला. तेवढ्यात हनुमंतराय माग उभे. रामप्रभू हनुमंतरायांना विचारतात, हनुमंतराय तुम्ही कधी आले? वास्तविक पाहता विचार केला तर सुख आणि समाधान जीवनामध्ये प्राप्त करायचं असेल तर काय करावं लागेल? तुम्हाला सांगतो, ऐंशी नव्वद वर्षांच्या आजोबांना जर लोखंडाचे चणे खायला दिले तर भूक भागल का? हा भागल का? नाही ना. पाहे पालोहाचे चणे का बोचरतिया दुने हुने, पोट भरणे की प्राणे चिंता म्हणे. किंवा योगाची वाटा जे निघाले गा सुबटा, तया दुःखाची वाटा भागाला.
वाया.